नमस्कार मंडळी, Rupa's Art and Recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी बघा, मी इथे नाश्त्यासाठी कोथिंबीरचे थालिपीठ बनवलेले आहेत आणि हे थालिपीठ कसे बनवले आहेत हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हां, आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले ना त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर चला मैत्रिणींनो, रेसिपीला सुरुवात करू. तर एक मोठं भांडं घेतलं आहे मी, त्यामध्ये एक मोठा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच कपाने दोन कप इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर मी इथे बारीक चिरून घेतलेली आहे. तर मी कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे आणि अगदी बारीक कट करून घेतलेली आहे. कांदा कोथिंबीर घालून झाल्यानंतर इथे मी एक चमचाभर लसूण म्हणजे ठेचून घातलेला आहे, तुम्ही याची पेस्ट घातली तरी चालेल. त्यानंतर अर्धासा चमचा इथे मी आलं ठेचून घेतलं आहे. तर दीड चमचा असं मी आलं आणि लसूण मिळून घालून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले घालायचे तर एक चमचा इथे मी धने पावडर घालून घेते आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे गोडा मसाला घातलेला आहे. तर हा मसाला माझा घरचाच आहे, तर याचा पण व्हिडिओ आहे चॅनलवरती. त्यानंतर इथे दोन चमचे मी तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर तिखट घालून झाले. त्यानंतर अर्धासा चमचा इथे मी हळद घालून घेते आहे, म्हणजे छान कलर येतो थालीपीठांना. त्यानंतर इथे मी एक चमचा जिरं घालून घेते आहे. तर जिरं बघा मी असं हातावर चोळून घालून घेते आहे. तुम्ही इथे जिऱ्याची पावडरही घालू शकता, म्हणजे जी जिरेपूड असते ती सुद्धा घातली तरी चालेल. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते आहे. तर बघा इथे आता माझं मीठही घालून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये ना दोन चमचे मी तेल घालून घेते. तेलाने अगदी मऊ आणि असे नरम होतात, खुसखुशीत होतात आपले थालीपीठ. त्यासाठी दोन चमचे इथे मी तेलाचं मोहन घालून घेतलेलं आहे आणि हातानेच हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते, जेणेकरून सर्व मसाले, कांदा, कोथिंबीर पिठामध्ये मिक्स होईल. या पद्धतीने हे सर्व कालवून घेत आहे. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये गरजेनुसार पाणी घालत आपल्याला याचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. जसं की आपण चपातीसाठी कणिक मळतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे बघा. आणि आवश्यकतेनुसारच आपल्याला इथे पाणी घालायचं आहे थोडं थोडं.
आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर बघा इथे आता माझं हे पीठही भिजवून मी घेत आहे. बघा अशा पद्धतीने हा व्यवस्थित असा गोळा होतो, घट्टसर असा गोळा आपल्याला इथे भिजवून घ्यायचा आहे. आणि पीठ भिजून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनिट आपल्याला हे मुरू द्यायचं आहे. एक सात आठ मिनिट असं मुरू दिलं तरी चालतंय. तर आता हे आपले सात आठ मिनिट झालेले आहेत. त्यानंतर गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी आणि इकडे पीठही आपलं व्यवस्थित असं भिजलेलं आहे. आणि बघा ही तेलाची जी पॉलिथिन असते ती मी घेतलेली आहे सर्व बाजूने एकसारखी कट करून. त्यावरती थोडं तेल घालून घ्यायचं आहे. ऑलरेडी ती तेलकट असते पण थोडंसं तेल घालून घेतलं आहे आणि पसरवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर बघा आपलं हे पीठ भिजलेलं आहे, याचा एक गोळा घ्यायचा आहे. आपल्याला कितपत छोटं मोठं थालीपीठ बनवायचं आहे त्या पद्धतीने आपण हा गोळा घेऊ शकता. तर मी इथे गोळा काढून घेतलेला आहे आणि असं हातानेच आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर आपल्याला चपातीप्रमाणे किंवा भाकरीप्रमाणे तुम्ही त्याची म्हणजे जाडसर ठेवू शकता. अशा पद्धतीने हे थापून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर असे छिद्र पाडून घ्यायचे आहेत. बघा त्याला तुम्ही एक छिद्र पाडू शकता, चार पाडू शकता किंवा असे मी केल्याप्रमाणे पाचही छिद्र पाडू शकता. त्यानंतर बघा आता आपला तवा ही तापलेला आहे. हातावर असं थालीपीठ काढून घ्यायचं आहे आणि अलगदपणे तव्यावरती हे थालीपीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. बघा जसं मी व्हिडिओत दाखवले त्या पद्धतीने. आणि त्यानंतर तेल सोडून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो बघा पहिलं जे थालीपीठ आहे त्याला थोडंसं जरा म्हणजे जास्तीचंच तेल लागतं, म्हणजे ते तव्याला चिकटत वगैरे नाही. तर छिद्रांमध्ये तेल सोडून घ्यायचं, बाजूने तेल सोडायचं आणि वरून चांगलं सुकेपर्यंत भाजून घ्यायचं एक दोन मिनिट आणि नंतरच आपल्याला हे पलटवून घ्यायचं आहे. म्हणजे थालीपीठ पलटवताना तुटत नाही, वरून व्यवस्थित जर ते म्हणजे सुकलं तर, असं म्हणजे भाजलं व्यवस्थित तर. तर अशाच पद्धतीने दोन्ही साईडने तेल सोडून आपल्याला उलट पालट करत हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने हे थालीपीठ होतं. तर मी आता एका टिश्यू पेपरवरती हे काढून घेत आहे आणि याच पद्धतीने मी दुसरंही थालीपीठ तुम्हाला इथे बनवून दाखवत आहे. तर मी एक गोळा घेतला आहे आणि व्यवस्थित असं हे थालीपीठ थापून घेत आहे. तर थालीपीठ थापून झाले, पुन्हा त्याच पद्धतीने असे मी छिद्र पाडून घेत आहे. तुम्ही एक, चार किंवा पाच छिद्र पाडू शकता, म्हणजे तेलही आपल्याला त्यामध्ये सोडता येत आहे. पुन्हा असं हातावर घ्यायचं आहे थालीपीठ आणि अलगदपणे तव्यावर घालून घ्यायचे. तर मैत्रिणींनो बघा तुम्ही इथे एखादा स्वच्छ कापड घेतलं तरीही चालेल, एखादा रुमाल वगैरे त्यावरती तुम्ही थापू शकता. म्हणजे सुती कापड घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यावरती हे थालीपीठ आपण थापून घेतलं तरी चालेल. फक्त कापड आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे. जर तुम्ही कापडावर थापत असाल थालीपीठ तर, किंवा तुम्ही असं पॉलिथिनवर जर थापलं तरीही ते छानच होतं. आणि बघा असं दोन्ही बाजूने तेल सोडून मी हे थालीपीठ पुन्हा उलटपालट करत मस्त असं शेकून घेतलेलं आहे.
तर मैत्रिणींनो बघा, हे दुसरं थालीपीठही आपलं व्यवस्थित असं शेकून झालेलं आहे, कलरही छान आलेला आहे आणि चवीला तर अगदी भन्नाट लागतं. जरूर ट्राय करा. बघा, मी याच पद्धतीने सर्व थालीपीठ इथे बनवून घेतलेले आहे बघा. तर मी आता हे एका ताटामध्ये सर्व करत आहे. तर मैत्रिणींनो बघा, तुम्ही हे टोमॅटो सॉस, शेजवान चटणी किंवा दह्याबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही पुदिन्याच्या चटणीबरोबरही खाऊ शकता किंवा सुक्या चटण्या ज्या असतात ना, जसं की कारळाची चटणी, जवसाची चटणी, खोबऱ्याची चटणी, तिळाची चटणीबरोबर सुद्धा हे खाऊ शकता. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि हे हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.